वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. किनवट नगर परिषदेच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या नगरसेवकांना विजयी करा, तालुका अध्यक्ष के सूर्यकांत रेड्डी. किनवट नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आज राष्ट्रीय काँग्रेसचे तालुका अध्यक्ष के सूर्यकांत रेड्डी यांनी स्वतः सर्व वॉर्डामध्ये जाऊन मतदारांना राष्ट्रीय काँग्रेसच्या नगरसेवकांना विजयी करा अशी विनंती करत सर्व किनवटमधील वॉर्ड पिंजून काढला. प्रभाग क्रमांक 3 अ च्या उमेदवार राठोड मनीषा महेश, प्रभाग क्रमांक ब चे उमेदवार शेख फसीउल्ला ओबेदुल्ला, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे किनवटचे शहर अध्यक्ष गिरीशजी नैमाणीवार यांच्या सुविद्य पत्नी सौ नेमाणीवार शिरीषा गिरीश, प्रभाग क्रमांक 4 अ चे लक्ष्मीपती दोन पहिलीवार, प्रभाग क्रमांक 4 ब चे उमेदवार शेख तबशुंबी शेख सादुल्ला, प्रभाग क्रमांक 10 चे उमेदवार वसंत रंगराव राठोड, प्रभाग क्रमांक 9 चे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट तौफिक कुरेशी व सर्व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांना विजयी करा अशी विनंती करण्यात आली. यावेळी युवा नेते, सारखणी जिल्हा परिषद गटाचे भावी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर पुंडलिक आमले, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा बोधडी पंचायत समिती गणाचे भावी पंचायत समिती सदस्य शेख इशरत चिखलीकर, अफरोज शेख, किशन राठोड, जिल्हा उपाध्यक्ष नांदेड आदी सर्व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.